नमस्कार मित्रांनो, स्वागत असा तुमचा नवीन व्लॉगमध्ये. आता मी असे कुडाळाक, माका मंदारने अर्जंट बरयल्यान कुडाळाक, म्हणा लागलो कुडाळात ये. विषय काय असा, आमका जावचा आता मालवण, मालवणसून तळाशील तोंडवली जय आता फिशिंग कॉम्पिटिशन होता ना थंय गेलेलो थंयसरच. तर लकी दादाची जी वाईफ असा लकी कांबळी, वहिनी आमची अंकिता, त्यांचो आज बर्थडे असा. त्याच्या सेलिब्रेशनसाठी आम्ही आज तळाशील बीचला चाललो असो. आता कुडाळाक असो, गॅरेजात असो. मंदार जो हा ना त्याच्या गाडयेचा काम चालला असा बुलेटचा, ता एकदा कंप्लीट झाला ना का हय ना आम्ही निघतलो. रेडी झालेली हा. कितक्या कितको भोगतो कितको पडलो पाकटाक? 3500, 3500. चला मग आता निघतो बाबा, हळू
भाव भाव माझो ना मध्ये मध्ये एका आठवण येता म्हणून माका ह्यो बोलवी.
हे बघा, यांच्यानी गाडी सारखी केलेली हा. येवचा असला तर कुठं आधी हा.
बुलेटचं काम करता सगळा.
मालवणला पोचलो. ह्या असा बंटी कांबळीचा घर. पहिली पण मी इल्लल आहे पण शूट करूक नाही होतोय. ह्या बघा तुम्ही बघा, एकदम जुना घर हा, मस्तपैकी नळ्यांचा खांबे बिंबे बघा मस्तपैकी लाकडी सगळा. असा बंटी खया किधर है बंटी, किधर है बंटी, किधर है? क्या कर रहा है भाई?
हो कसं झालंय बाप्पा परिस्थिती बघ.
काय खातोय काय?
गुलाबजामुन.
होय तो
आम्ही येतो तेव्हा आम्ही येतो तेव्हा.
हा तू बेगीन जेवतोय खूप. बंटीच्या बागात ना जाम लागलं असत बघा. माका जाम म्हणजे खूप आवडतात. बघ या येतात तर आमच्या घराकडे लागतात, पण हे झाड जरा मोठा खूप आहे. माका खूप आवडतं. मी बॅगत भरून व्हरते उद्या. विषय काय माहिती, आमका हव्यात प्रॉन्स, त्यासाठी फोन लायला ना बघायचं.
हॅलो, प्रॉन्स आणू, प्रॉन्स आणू. आजच्या गावात जीवात जीविलो माझ्या मेल्या. काय एवढा लांब मी तुडदाय देतोय ना हे रस्तो, त्याच्यासाठीच येतोय.
माका पण एवढं वाटला ना म्हणजे माझ्या घरातल्यांका माहित आहे की माका प्रॉन्स कितके आवडतात.
भरपूर.
मी प्रॉन्स शिवाय भाई जाणार नाही रे बाहेर.
गाडीवर बसले म्हटलं.
बाहेर पडलो यांनी गाडी एक स्टार्ट मारूच्या आधी तो माका प्रश्न विचारले नी, प्रॉन्स असले तर येतलो नाही तर प्रॉन्स आणूक चल, म्हणून तुका फोन लावलो.
स्पीकर.
हा ए बाबा, हा जातोय. ठीक आहे, काय नाही, ते तू ब्लॉग चालू आणि स्पीकरवर टाकूक सांगितले आणि जवळ गेले आणि तेवढ्यात तू बोललो, बरं बसले बोललो तुका.
चला मग आता इथून निघतो. या बंटीचा घर माहित आहे तुमका, हयना निघतो लकी दादाच्या घरी, लकी कांबळी. कशा म्हणता, काय म्हणता? बरं ना? हाईट दिवसेंदिवस काय वाढत चालली आहे का? हो. अधिराज कितीत गेला तू आता? हा लकी दादाचा मुलगा हा यो फर्स्ट ला ना रे. अच्छा, लकी दादाचं घर तुम्ही पहिला पण बघितलं असताना. आता सगळी ऑलरेडी पॅकिंग झालेली आहे वाटतं. आम्ही आता हयना निघतलो तळाशीलला. वहिनी, वहिनी happy birthday.
चला निघूया ना आपण.
निघूया.
आता गाडीत मेंबर खूप भरले सर. सो आम्ही दोघे आता गाडी घेऊन रॉकेट कसे जातलो. ह्यो निक्स मंदारचे, निक्स ना रे, निक निक मंदारचे वगैरे. आता हो, आता बोलताना गाडी चालू करता तर कळणार नाही विलॉग कसो असता तो. बंद कर. <laughs> मंदारचे वगैरे तुम्ही रील बघतात ना, जास्त करून एडिट ह्यो करता, म्हणजे पॉवरफुल एडिटर टॉपचो. आमका पण आवडता, म्हणजे मी पण एका देतले आता काम. तर आता आम्ही हयना निघतो, पुढे जाऊया.
असं दाखव मग जरा. जरा गॉगल इकडे दिसतंय ना?
लावला. दिसतोय ना. चला आता निघतो आम्ही. तर मित्रांनो, लोकेशनवर पोचलो तळाशिलला. हे बघा मागे दिसतं तुमका पूर्ण बीच. आणि आज आमचो स्टे असा डिफरंट रिसॉर्टला, कारण पहिल्या वेळी होतो कॅप्सूलला, त्याच्यानंतर दुसरं आम्ही फिशिंग कॉम्पिटिशन वेळी होती. ह्या माका आता थर्ड प्लेस ना बेस्ट वाटतं असा. नाव असं काय रे नाव? CHIVARIN resort.
Chivari
resorts बघा भाई, एक नंबर. वुडन आहात, वुडन सगळे. आज आमचो हय स्टे असा, जबरदस्त मजा येतली या. आतमध्ये इंटिरियर वगैरे तुमका दाखवते नंतर जाताना काय काय असा कसा असा आता बघूया. भाई एक नंबर विषय. आपलो खायचो ही भेटतली काय वरची? हा ती ना, ती लकी दादा फॅमिली घेतली ना. ओपन आहे. येस येस, thank you. बघूया हा आता. भाई साहब म्हणजे भाई आपल्या व्ह्यू असा बीचचो. काय म्हणतं?
Excitement on top.
Excitement on top. हे बघा रूम,
देखो ना, देखो.
वॉशरूम आहे या. पहिली व्ह्यू, बाकीचा नंतर बघूया. आ हा हा भाई साहाब, हे बघा त्या बाजूची रूम हा ती लकी दादाच्या फॅमिलीने घेतली. आणि सगळे बॉईज जे असत ना ते हैसर राहतले.
येस.
म्हणजे मेन पार्टी जी होतली आहे ना ती हैसर होतली. काय म्हणतं?
येस.
मेन विषय जे होतले आता फक्त प्रॉन्स रवले.
प्रॉन्स.
पूर्ण स्ट्रक्चर बघू शकतात तुम्ही, लाकडी असा पूर्ण, बांबू बिंबू हे असत, कणक कणक कणकचा असा. माका असला आवडता, म्हणजे असले प्लेसेस मी फिरत असतोय. त्याचा कारण हा काहीतरी तर मी नंतर सांगेन काय कारण असं आता.
तुमका डायरेक्ट दाखवीन.
दाखवेनच कसो विषय हा तो. पण भाई सध्या फिरतासा बघतासा. चला मग जरा आता चेंज वगैरे करूया आणि बीचवर वगैरे जाऊया, बघूया. भूक लागली. ह्या बघा काय आता अजून येऊचे होत रे, जरा थांब. ह्या आता जरा खातो आणि त्याच्यानंतर बीचवर जातो. जरा भूक लागली ना. आई साहाब सीन बघाव, एक नंबर विषय हा. सनसेट होकच येईल असा. माका वाटता मी न्हातले असो, पण तू येतलो मग मी येतो ना.
हा मग हा ना, आम्ही सगळीकडनं कॅमेरा लावतो आणि तुझं शूट करतो. आम्ही कॅमेरा लावतो तू हा ऐकतो.
एकदम डीप नाही ना?
एकदम डीप करता या ना आता चल.
स्विमिंग पूल बघूया आता जमता आता चल.
हे बघा, आम्ही ढोरा आणलो पाण्याक. तो रेडो खूप दिवस नालो नव्हतो, तर म्हटलं एका जरा वाज नाव घालूया. पेवता बघा, तो बांधावळीचो हा ना, त्याच्यामुळे तो जरा प्यावता, कारण तसं बाहेर त्याका सोडणं ना आम्ही, कारण उंडारता मग तो. हा तोच उंडारता मग ह्यो असो. पण या एका ग्रावाचा लागता सांभाळीत, नाही तो पंचाव पारड्यात जाऊ शकता.
लय मजा येते. कोण नाही ना, त्यामुळे अजून मजा येते. कोणच नाही.
बीच बघा रिकामी आहे एकटं, कारण मी सांगितलं आमचो रेडो घेऊन येतोय समुद्रावरती नाव.
सिंधुदुर्गाचा मालदीवचा.
समुद्रावरती नाव मधला रेडो घेऊन येतोय, त्यामुळे हय कोण नाव का येऊक तयार नाही. चला ओके, 1 2 3.
आवाज झालाय.
मगातपासून रील शूट चालू असा, अर्धो तास झालो, मजा येतली. मी ऍक्च्युली त्या रील मध्ये बाजूक बसलेलो, पण आता त्याचो टेक चालू आहे ना. जाऊ ना ओके.
अरे जो बघ काय करता.
ए, थांब ना मंदार, जरा घेऊन देते का? घे चल, लास्ट घे, चल जाऊया नंतर. अरे काय आता झालं ना? अरे मग हीच ऍक्टिंग स्किल दाखवची आहे तुका. झाला ना?
काय करता तो बघितलं.
ओके चल, ओके चल. ए नको झाला काहीतरी.
दाखवू शकला तो काय दाखवतो तो?
झालेली आहे अपकमिंग रील लगेच पडतली आता, म्हणजे ह्यो विला पडायच्या आधी पडलेली असतली.
तिळगुळ खा.
चला तिळगुळ मकर संक्रांती स्पेशल रील. आता आमचं झालेलं आहे सगळं आंघोळ बिंघोळ करून, आता आम्ही celebration करतलो. थंयसर सेटअप लागलेलो असा. आमच्या वहिनीचा बड्डे आहे आज, तर celebration ला आम्ही आता निघालो खाली. तर मित्रांनो हो बघा मागे आमचो स्टे आणि आम्ही इलोलो असो सेटअपकडे. फ्रंटलाच समुद्र असा आणि पूर्ण सेटअप लागलेलो असा. हे बघा क्या बात है.
कशाला?
केक आणलेले आहेत, दोन दोन केक.
नाही काय नाही.
मज्जा मज्जा आहे. वहिनी खूप खुश दिसत आहेत. किती वर्ष झाली वहिनी?
21.
<laughs> हे बोलायचं नसतं का?
हा, मुलीला वय, मुलीला वय आणि मुलाला पगार, मुलाला पगार आणि मुलीला वय विचारायचं.
हे विचारायचं, हा विचारायचं नसतं.
21 सांगितले ना.
ठीक आहे. 21 झालेली आहेत आणि मला 13 वर्ष.
अधिरा
चल ये, थांब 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 थांब.
अधिराज जस्ट जन्माला आला.
ए थांब.
चला मग सुरू करूया.
न्यू बॉल. थांब, आई येते, आई येते. ए, थांब.
थांबे, तू नाही कापायचंय डार्लिंग, तुझं नाही birthday.
एक तू काप, एक मी कापते.
अरे तुझा नाही birthday.
Happy birthday to you, happy birthday dear Ankita, happy birthday to you,
happy.
May God bless you.
you
May God bless.
bless you.
Happy birthday, happy birthday,
ए तुझा काय वेगळाच असता
अरे फोडू दे ना ए भाई, आम्हाला व्हिडिओला हवे.
happy birthday to you.
फोड फोड फोड. नको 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 नको.
तो बघ, तो बघ कसं करतो बघ.
अरे मग तू तरी फोड ना, आम्हाला व्हिडिओला हवाय.
तू आला व्हिडिओ मध्ये,
अरे फोड ना भाई. अरे बर्थडे झाल्यावर फोडणार तू.
काय नाही.
त्याका खाऊन दे.
हार्दिक शुभेच्छा.
अरे चमच्याने कोण भरवत असं?
अरे खा.
चमचा हे कसं?
मला स्ट्रॉबेरी भेटले पाहिजे.
बघ तर बरोबर आहे.
आपण केक कापून बघ.
मित्रांनो जेवणाचो आता वेळ झालेलो हा. बर्थडे celebration झाला. काय काय आहे भाई स्टार्टरला? हे काय आहे?
स्टार्टरला व्हेज पकोडा आहे,
पनीर पकोडा, पनीर पकोडा.
व्हेज पकोडा,
चिकन पकोडा आहे, म्हणजे चिकन काय म्हणतात ड्राय
अच्छा ओके, थम्सअप वगैरे आहे.
चिकन पकोडा, थम्सअप आहे,
वा चांगलं आहे.
इथून घे खुर्ची.
ते काय ते तेच आहे.
तेच आहे, तेच आहे. आणि कोळंबी येते, बांगडा फ्राय आहे, आहे भरपूर.
अच्छा बेस्ट, मजा येणार. पुढ्यात समुद्र, हैसर आमची पार्टी चाललेली आहे आता. तर आम्ही आता जरा एन्जॉय करतो मस्तपैकी.
येस, तर कोळंबी आली आहे मंदार शेट्टे तुमच्यासाठी खास.
क्या बात आहे. <laughs>
तुम्ही डायरेक्ट
ह्याच्यासाठी मगाशी तू फोन लावून लावून त्या इटा होत ना, तर माझ्या लक्षात हा.
ये माझ्या कोळंबीसाठी एवढा लांब येतो.
कोळंबीसाठी आम्ही भाई किती किलोमीटर इलाय तू?
थांब ना, एक शॉट घेऊन दे ना.
40.
घे ना, माझा शॉट चालू जा.
अंकिताचं आहे.
आता नाही व्हायचा, आता मी काय व्हायचं नाही माझ्या.
माझो खाता नाही.
मंडळी आता आपली कोलंबी लिहिली आहे. कोळंबी याच्यासाठी मी मालवणात येतोय, मालवणात. किती किलोमीटर असा ते?
पुन्हा गेलेलो सुरमई फ्राय. ह्या काय रे? पापलेट, सुरमई. आणि वहिनींनी काय घेतलंय?
पापलेट, अर्धा पापलेट.
पापलेट आहे कुठे? अर्ध संपला पण. एन्जॉय एन्जॉय.
आजी पापलेट वाली होशील का माझी नवरी, माझ्या मनान भरलीच कौरी.
आणि what is दिस? या पण पापलेट. तर आम्ही आता फुल भाई एन्जॉय एन्जॉय करतलो. आता आम्ही
आजी पापलेट वाली होशील का माझी.
पोट भरून जेवतलो. खूप छान जेवण, thank you so much. म्हणजे एवढे प्लेट आमच्या पुढे आणून ठेवलात ना, आमका संपन्नच झाले. Thank you so much. आता जातो, झोपतो जरा, उद्या सकाळी भेटू.
फोर व्हीलरची चावी कोणी घेतली?
येस, गुड मॉर्निंग मित्रांनो. रात्री तुम्ही बघितलात, जेवलो वगैरे आम्ही आणि झोपलो, जरा गप्पा गप्पा केले आणि नंतर झोपलो एक 12-1 पर्यंत. तर आता सकाळी 9 वाजलेले असत. आम्ही उठलो, फ्रेश झालो, आंघोळ वगैरे केली, पॅकिंग वगैरे केली. आता खाली नाश्त्यासाठी जातलो. तर आता आम्ही हयसून निघतलो. आमचो दिवस संपलेलो असा हयसर. पुढे बघूया काय होतं आता. हे बघा व्ह्यू, ह्या व्ह्यूचे पैसे आहेत सर, कळला? म्हणजे ह्या रेसॉर्ट असा असा ना की 8 कॉटेजेस असतात आणि पुढे 2 असत ना त्याचे चार्जेस जास्त, मागच्यांचे थोडे कमी असतात, कारण ह्यो व्ह्यू असा ना. सो हयसून आता निघतो <clears throat> नाश्त्यासाठी खाली. नाश्त्यासाठी इलो आणि घावणे आणि चटणी बाई खूप दिवसांनी मजा येते.
हॅलो.
ह्यांचा हे रेसॉर्ट CHIVARIN resort. आता हयसर साहिल आमका येवचा असला कोणाक पण कॉन्टॅक्ट काय करायचा, कसा करायचा?
कॉन्टॅक्ट नंबर इकडे दिलेला आहे, त्याच्यावर तुम्ही
ओके, ह्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करून विचारू शकतात. आणि ऑनलाईन बुकिंग करूची असली तर
ऑनलाईन बुकिंग आमची वेबसाईट पण आहे आणि Booking.com वरती, अगोडावरती आणि मेकमायट्रिपवरती पण आमचे आहे.
हां, ओके, thank you so much.
तिकडून तुम्ही डायरेक्ट बुकिंग करू शकता.
खूप चांगला वाटलं येऊन, खूप खूप आभारी.
Thank you sir. 2526.
तर मित्रांनो, हय येवचे डिटेल्स तुमका सांगलेच आहे. येवचा असला तर साहिलला नक्की कॉन्टॅक्ट करा. आम्ही आता हयन निघतो मालवणला रिटर्न. त्याच्यानंतर थंय माका जरा मासे घेवंक जावचे आहेत, कारण घराकडे जाताना माशांचो स्टॉक नाही नेवक तर घराकडे विषय वेगळे होतले. फ्रेश मासे, लिलावाचे मासे मिळतात. आता हयसून डायरेक्ट जाऊया मालवणला. दादाच्या घरी पोचलेलो असो.
मुंबई बिंबईचे जर इले राहू शकतो.
चला वहिनी, thank you so much. निघतो आम्ही आता.
ओके.
आम्हाला 2 दिवस सहन केल्याबद्दल तुमचे आभार.
Okay okay.
बांधून ठेवतो हॅलो ह्या पासवर्ड टाक, मी येतो.
चल बंटी, thank you. तू येतो ना? चला
असं घराकडे चल, हे चिंगळा आणूक चल आपण, प्रॉन्स आणूक जातात आपण ना.
हय ना, आता निघतो डायरेक्ट मच्छी मार्केटमध्ये. तर मित्रांनो, आता ना मालवणात पोचलो आणि मासे घेऊ गेलेलो असो. तर ना मंदारचे भाऊजी आहेत ना, ते मासेमार असत, त्यांच्याकडे येईल असो. हे बघा
ये.
काय?
मंदारचे भाऊजी ना.
नमस्कार.
नमस्कार मित्रांनो, हे बघा मी सुंगटा घेतलाय 2 किलो, इसवण घेतलं 1 किलो आणि ह्याचो ते कुर्ल्यांचो वाटो घेतला सर. तर तुमका पण घेवचे असतील ना तर मालकांचो नंबर देऊन ठेवतोय मी. हे बघा मालक असत, खालती कॉन्टॅक्ट करा. आणि हे मालवणात डिलिव्हरी देतात ना पूर्ण Malvan, Home delivery मालवणात पूर्ण
Home delivery.
जर मासे हवे असतील तर.
देतात. खाली नंबर देऊन ठेवतोय. आणि ना मित्रांनो, दर असा ना पूर्ण होलसेल असा हैसर माशांचो, म्हणजे आमच्याकडे लय महाग पडतात, हैसर स्वस्त पडतात. तुमका मालवणात वगैरे घेवचे असतात, हैसर मालवण फेरी असली तर ह्यांका नक्की कॉन्टॅक्ट करा. तर मित्रांनो हे बघा, एडिटिंग करतसत जोरा जोरात.
जवळ जाऊ.
माका सोडूक सांगलं स्टँडवर तर ऐकाक तयार नाही. तर आमका अजून एक आमचो क्रिएटर मित्र जुनो गावलेला, जो डेअरी मिल्क 4 खाता दिवसातसून आणि सध्या प्रमोशनार प्रमोशना मारता रपारप रपारप. तर ह्यो माका आता सोडतोला, माझी गाडी कुडाळाक असा.
एकच इफेक्ट, एकच इफेक्ट आहे, पण ह्यो इफेक्ट फक्त तुका सिनेमॅटिक आहे.
तर हैसून पहिली निघतो. हैसून निघतो म्हणजे ना ह्यो व्लॉग आता हैसरच सपय देता बा, <laughs> कारण पुढे काय तुम्ही बघूच्यात ना.
समजला?
असेच व्हिडिओ तुमका बघूचे होत तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. बरे रे बाय.